डांन्स बार बंदीच्या संदर्भाने सुप्रीम कोर्टामधून जो काही निकाल या संदर्भाने डान्स बार मालकांनी घेतलेला आहे, या सगळ्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य सरकारची काय भूमिका आहे हे न कळण्याइतपत महाराष्ट्रातली जनता दूधखुळी नाही. वास्तविक पाहता 2002 साली या संदर्भातला प्रथम निर्णय राज्याचे तत्कालीन गृहमंत्री कैलासवासी RR Patil साहेब यांनी घेतला. आज या निर्णयाच्या संदर्भाने सुप्रीम कोर्टामध्ये जी काही सुनावणी डान्स बार मालकांच्या, हॉटेल मालकांच्या याचिकेवर झाली, त्या संदर्भानं राज्य सरकारनं त्यांची भूमिका सुप्रीम कोर्टामध्ये जी मांडली त्या अनुषंगानं त्या ठिकाणी बारच्या संदर्भाने बारच्या बाजूने निकाल झाला. वास्तविक पाहता गाईला वाचवा बाईला नाचवा हे अभियान घेऊन या देशामध्ये, या राज्यामध्ये सरकार जे काम करतंय त्याचाच हा भाग म्हटलं तरी काही वावगं ठरू नये. या डान्स बार बंदीच्या आदेशानंतर या ठिकाणी वाताहत झालेली तरुण पिढी पुन्हा एकदा या निर्णयानं त्याची प्रचिती येईल, किंबहुना भविष्यात या डान्स बार वालांना आम्ही रोजगार दिला हे म्हणायला देखील हे सरकार मागे पुढे पाहणार नाही. म्हणून करता मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं की डान्स बार चालू करणं ह्याच प्रक्रियेत खूप मोठं गोलमाल आहे. मोठं पार्टी कलेक्शन, फंड कलेक्शन या ठिकाणी वेगळ्या पातळीवर झालेलं आहे आणि त्यातून खऱ्या अर्थानं त्यांना गुपचूपपणे कायद्याच्या कसोटीत उतरून मदत करण्याची भूमिका तत्कालीन व्यवस्थेने घेतली, त्याचाच परिणाम म्हणून डान्स बार चालू झाले.